संध्याकाळी काहीतरी हलकं फुलकं खाण्यासाठी किंवा मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी अगदी परफेक्ट असे ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवले. अगदी छान बनतात मऊसूद. ज्यांना उडदाची डाळ चालत नाही त्यांच्यासाठी मस्त ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत असे वडे बनवलेत. हे खायलाही पौष्टिक आहेत आणि मस्त कुरकुरीत बनतात. चला तर पाहूया. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आहे, त्यात चमचाभर जिरं आणि हिरवी मिरची, एक हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतली आहे आणि कढीपत्ता बारीक कापून घेतला आहे. याला छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर याच वाटीने मी दीड वाटी पाणी घेतलं आहे. थोडंसं चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पाणी छान गरम झालं, पाण्याला उकळी आली की एक वाटीभर आपल्याला तिथं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी वडे अर्धी वाटी रवा वापरलेला आहे. रव्यानी छान क्रिस्पी होतात. आता हे घट्ट होईपर्यंत मिश्रण आपल्याला गॅसवरती असंच फिरून घ्यायचं आहे. लगेचच एक दोन मिनटामध्ये घट्ट होतं. हे पहा, आता याला आपण थंड करून घेऊया. थंड केल्यानंतर हाताला तेल लावून घ्या. वरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता ह्याला थोडंसं हातावरती चोळून आपण वडे तयार करून घेऊया. ह्याला थोडंसं दाबून वडे तयार करून घ्यावे लागतात, कारण ज्वारीच्या पिठाला लवचिकपणा नसतो. हे पहा, मस्त असे वडे तयार झालेले आहेत. आता असेच आपण बाकीचे वडे तयार करून घेणार आहोत. तेल गरम करून मीडियम गॅसवरती छान क्रिस्पी होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे उडदाच्या डाळीचे वडे जसं बनवतो त्याच प्रकारे लागतात. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्याच ज्वारीच्या पिठाचं धिरडे करणार आहोत. एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतलं आणि पाव वाटी रवा घेतला. साधारण दोन चमचे रवा घ्या. एक चमचाभर दही घालून घेतला आहे. त्यातच आपल्याला दीड वाटी पाणी घ घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा आणि आपण ज्वारीचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण घावनाला करतो त्याच प्रकारे. एक पाच मिनटं आपण झाकून ठेवू, म्हणजे रवा छान मुरून जाईल पिठामध्ये. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी थोडासा कांदा आणि कोथिंबीर घेतली आहे. कांदा बारीक कापून घ्यायचा. तुम्हाला हवं तर गाजर वगैरे किसून घालू शकता, तेही छान लागतं. तवा छान गरम झाला आहे, त्याच्यावरती तेल टाकून लगेचच पाणी टाकून घ्या.
आणि आता आपण जे बॅटर तयार केलं आहे धिरड्यासाठी ते टाकून घेऊया. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी परफेक्ट आहे. दुपारपर्यंत छान राहतात, खराब नाही होत आणि पटकन बनतात. सकाळच्या गडबडीमध्ये फक्त मिक्सरमध्ये फिरून घेतलं की झटपट बनतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले धिरडे तयार आहेत.